घर लाग पावईना माझ्या बहिणीचा वलेक, माझ्या बहिणीचा वलेक न खडीवर साखर नवान्या जोक, खडी साखर वान्या जोक न खडीवर साखर वान्या जोक. माझ्या घराला पावईना भाजी भाकर कशी वाढू, भाकरन कशी वाढू नाव साखर बुंदी पाडू. घरला व पावईना, घरला ग पावईना भाजी भाकर कशी वाढू, भाकरन कशी वाढू न बाई ग अन साखर बुंदी पाडू. जोमाच्या ग बंधवाला नाव साखर बुंदी पाडू. घर लाग पावईना छत्रीवरी असा छत्रंजीवरी उभा, छत्रंजीवरी उभा ना बाई ग हाती घड्याळ न देत शोभा. जोमाच्या न बंधवाच्या न हातीवर घड्याळ देत शोभा. दुबळन बाबईळा भाऊ बहिणीला साईवा, बहिणीला गया साईवा न बाई ग जुन्या चोळीला गई साईवा, चोळीला गई साईवा न बाई ग जुन्या चोळीला नाही साईवा. रांगत व खेळईत कुण्या वाटणी ग गेला रावा, वाटणी ग गेला रावा न त्याचव पाऊल न मला दावा. जोमाच्या घरा गोईचा न त्याचव पाऊल न मला दावा. बाई वाटणी येत कोण मला वाटत राजावानी, जोमाच्या न बंधवाचा न साराव डौल ग माझ्यावानी, डौल न माझ्यावानी न साराव डौलन माझ्यावानी. बंधू गावाला गेला कुण्या, येतो म्हणून गेला काल, म्हणून व गेला काल ना बाई व, वाट बघून या डोळे लाल.